नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत.
नमस्कार, आज आपण बेसन पीठ आणि बटाटा यापासून एक सुंदर पदार्थ बनवणार आहोत आणि झटपट असा हा बनणार आहे आणि नाश्त्याला तर आपल्याला फारच आवडेल आणि 10 मिनिटांमध्ये तयार होतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 बटाटे घेतलेले आहेत सोलून, तर ते आता आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर हे बघा, या ठिकाणी मी किसणी घेतलेली आहे. ते किसताना आपल्याला काय करायचं, ह्या मोठ्या साईडने किसायचं आहे, इकडून नाही किसायचं. ही जी मोठी साईज आहे याने आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर मी किसून घेत आहे. याने झटपट पण होतं आणि ते दिसायला पण छान दिसतं आपल्या ह्याच्यामध्ये. आपण जे बेसनमध्ये टाकून करणार आहोत नवीन डिश, त्याच्यामध्ये पण छान दिसतंय. हे बघा, झालेलं आहे किसून. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातल्याने काय होणार, हे लाल पण पडणार नाही आणि याचं एक अंगची एक टेस्ट असते, थोडंसं चरबट असतं थोडंसं हे, तर ते पण निघून जाईल सगळं. तर हा बटाटा जो आहे आपण पिळून घेऊयात पाण्यातनं पूर्ण आणि एका भांड्यामध्ये टाकून देऊयात. याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि अर्धी वाटी रवा घालत आहे कुरकुरीत बनवण्यासाठी. रवा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल तर तुम्ही नका टाकू. हिरवी मिरचीचा ठेचा आहे, हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो हे करून घेतला होता मी, मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, ते घालत आहे याच्यामध्ये. हळद घालत आहे 1 चमचा, जिरे घातले आहे कुस्करून, ओवा घालत आहे कुस्करून, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अजून चव वाढावी म्हणून हिंग, मीठ चवीनुसार घाला. कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली. तुम्ही याच्यामध्ये कांदा टोमॅटो पण घालू शकता किंवा एखाद दुसरी अजून एखादी भाजी पण कापून घालू शकता, जसं शिमला मिरची झालं, कोबी झालं, गाजर, असं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. हे आपल्याला अगोदर कोरडंच हे करून घ्यायचं आहे आणि नंतर मग लागेल तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. जास्त आपल्याला पातळ नाही बनवायचं आहे, हे थोडंसं असं दाटसरच ठेवायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता, एवढं दाट ठेवायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नाही घालायचं. तव्याला चांगलं तेल लावून घेऊयात आपण आता. इथे आपण असं पॅनकेकसारखं थोडं थोडं छोटं छोटं टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवं असेल तर पातळ टाका आणि जर असं लवचिक हवं असेल तर मग थोडं जाडसर टाका. हे काही तव्याला चिटकत नाही, तुम्ही ॲल्युमिनियमच्या पण तव्यामध्ये करू शकता, कारण हे बेसन पीठ घातले असल्यामुळे खाली लागण्याची काही थोडी शक्यता नसते. ह्याची टेस्ट जी आहे ना, सेम बटाटा वडा जो आपण खातो ना वडापाव सोबत, तसंच लागतं सेम, कारण याच्यामध्ये बेसन पीठ आणि आपण हे घातलेलं आहे ना बटाटा, त्याच्यामुळे खूप छान लागते टेस्ट. असं वाटतं वडापावच खात आहोत आपण. एक 2 मिनिटं आपण याला वाफ देणार आहोत, कारण आपण कच्चा बटाटा घातलेला आहे, तो पटकन शिजावा म्हणून वाफ देणार आहोत. बघा मी झाकण काढलेलं आहे, ह्याच्यावरतून थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
आणि याला लगेच पलटी करून घ्यायचं. सरकतं हे लगेच, कारण बेसन पीठचं असल्यामुळे ह्याला फारसा वेळ नाही लागत, लगेच ते म्हणजे हे होतं, पटकन त्याला एक आहे ना कवर येतो. हे बघा, दिसायला पण एवढं सुंदर दिसतं आणि खायला पण खूप चविष्ट लागतो बरं का. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि 10 मिनिटात तर तयार होतं. किती घाई असेल तर 10 मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे. आता आपण पलटीला झाकण झाकायची गरज नाही, फक्त ह्याला असं दाबायचं, कारण काय ना बेसन पीठ असल्यामुळे ते कुठे करपल्या होत होतं, कुठे थोडासा कलर येतो, कुठे असं वाटतं कच्चंच आहे. त्यासाठी काय करायचं, असं दाबू दाबू घ्यायचं, म्हणजे ते तव्याला पूर्ण लागतं. तर बघू आपण त्याला पलटी करून. हे बघा किती छान कलर आला, किती मस्त दिसत आहे बघा ते. आणि खूप झटपट बनतो आणि चवीला एकच नंबर लागतो. आता आपण हे ताटामध्ये ना काढून घेऊयात. बघा किती छान दिसत आहे. असेच तुम्ही बनवा घरी झटपट. हे बघा आता हा मोठा घालून घेत आहे. तुम्हाला जर छोटे नको असतील तर असं साईडने अगोदर हे करत आणि मग ते असं पसरून घ्यायचं आतमध्ये. हे बघा तुम्ही असं मोठं पण पसरू शकता किंवा छोटंही करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा.
हे बघा आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.